हे पाच शेतकरी मित्रांनो, पाटील डेअरी फार्मवर एकच नंबर टॉप ब्रीडची ABS जातीची 6 दात दुसऱ्या झोपेची ताजी खाली झालेली गाय विक्रीसाठी उपलब्ध झालेली आहे. खाली एकदम टॉप ब्रीडची डेन्मार्क सिमेची कालोड झालेली कावड पा घेऊन
किंमत नाही डायरेक्ट सकाळी 6:30 द्यायची ती काय.
एकच नंबर टॉप ब्रीडची कालोड झालेली रिनल डेन्मार्क सिमेची. चेहरा पा क्वालिटीचा काय अंगकाठी पा ताजी खाली झालेली जार बीर सगळं ओके कंप्लीट काढलेला. खाली भरणा बघायचा एकदम बिग साईजची गाय, मोठ्या दाता 6 दात ताजी खाली झालेली, खाली प्युअर टॉप ओरिजिनल ABS जातीची गाय, खाली प्युअर टॉप डेन्मार्क सिमेची कालोड. ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करण्यासाठीच असलंच त्यांनी पाटील डेअरी फार्म येऊन खरेदी करा. धन्यवाद.